देशभरात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच आपल्या Maharashtra च्या राजकारणात अजून पक्षांतर्गत धुसफूस सुरूच आहे. एकीकडे मविआने आपले अठ्ठेचाळीस उमेदवार जाहीर केले असतानाच महायुतीत मात्र अनेक जागांवरून खडाजंगी पाहायला मिळाली आहे. Maharashtra च्या राजकारणातील सर्वात महत्त्वाच्या जागांपैकी एक म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या जागेवरूनही केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि राज्याचे मंत्री uday samant यांच्यात द्वंद्वयुद्ध पाहायला मिळालं. याचा तिढा अखेर निवडणूक सुरू होण्याच्या एक दिवस आधीच सुटलाय. अखेर स्वतः uday samant यांनी पत्रकार परिषद घेऊन राणेंच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा आता भाजपाच्या पदरात पडली आहे. नारायण राणे आता लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत. शाखा प्रमुख पासून सुरू झालेला त्यांचा प्रवास थेट केंद्रीय मंत्रिपदापर्यंत पोहोचलाय. त्यात ते Maharashtra चे मुख्यमंत्री सुद्धा होते. शिवसेना, काँग्रेस, Maharashtra स्वाभिमानी पक्ष आणि आता भाजपा अशा चार पक्षांमध्ये नेतृत्वाचा त्यांना तगडा अनुभव आहे. कोकणात तर त्यांनी आपलं एक वेगळं साम्राज्यच उभारून ठेवलंय. पण याच कोकणात सलग सहा वेळा आमदार झालेल्या राणेंना सातव्यांदा मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर कोकणात त्यांनी एकदाही निवडणूक लढवली नव्हती. आता दहा वर्षानंतर राणे पुन्हा एकदा कोकण काबीज करायला सज्ज झालेत. पण त्यांच्यासाठी कोकण पुन्हा जिंकणं सोपं जाईल का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. नारायण राणे आणि कोकण हे गेल्या चाळीस वर्षांचं समीकरण आहे. त्यात आता रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी नारायण राणे यांना जाहीर झाली आहे. याच जागेवर uday samant यांनी आपले बंधू kiran samant यांच्या जागेसाठी संघर्ष केला होता. पण अखेर आता ही जागा भाजपाच्या खात्यात गेली आहे. कोकणाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर नारायण राणे एकोणीसशे नव्वद साली कुडाळमधून आमदार झाले होते. तेव्हापासूनच आपली छाप त्यांनी कोकणावर सोडली होती. सलग सहा वेळा ते कुडाळचे आमदार होते. दोन हजार पाचला त्यांनी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र दोन हजार चौदा साली त्यांना मोठा धक्का बसला. शिवसेनेच्या वैभव नाईक यांनी राणेंचा जवळपास दहा हजार मतांनी पराभव केला. त्यावेळी राणेंनी आता पुन्हा निवडणूक लढवणार नाही असंही जाहीर केलं होतं. दोन हजार चौदा सालीच लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्गमधून त्यांचे चिरंजीव निलेश राणे यांचाही पराभव झाला होता. शिवसेनेच्या Vinayak raut यांनी निलेश राणेंना मात दिली होती. यानंतर वांद्रे येथे झालेल्या पोटनिवडणुकीत दिवंगत बाळा सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांनी राणेंचा पराभव केला. हा पराभव सुद्धा त्यांच्या जिव्हारी लागला होता. त्यामुळे अवघ्या वर्षभराच्या कालावधीतच राणे कुटुंबियांनी सलग तीन पराभव पाहिले होते. सध्या कणकवलीमधून नितेश राणे हे एकमेव राणे कुटुंबियाचे आमदार आहेत. आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांचा विजय कसा होऊ शकतो हे पाहूया. दोन हजार नऊ साली निलेश राणे इथून खासदार झाले होते. त्यानंतर एकदाही राणे कुटुंब इथून खासदार होऊ शकलं नाही. या मतदारसंघात रत्नागिरीमधून uday samant आणि सावंतवाडीमधून दीपक केसरकर हे दोन आमदार eknath shind यांच्या शिवसेनेचे आहेत. चिपळूणमधून अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार शेखर निकम आहेत. कणकवलीमधून नारायण राणेंचे चिरंजीव नितेश राणे आहेत. तर राजापूरमधून राजन साळवी आणि कुडाळमधून वैभव नाईक हे दोन्ही आमदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आहेत. सध्या महायुतीत भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे गट एकत्र असल्यामुळे चार विधानसभा मतदारसंघांची ताकद नारायण राणे यांच्या मागे असेल. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत Vinayak raut यांनी निलेश राणे यांचा एक लाख दहा हजार मतांच्या फरकाने पराभव केला होता.
तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Vinayak raut यांना चार लाख अठ्ठावन्न हजार बावीस मतं पडली होती, तर निलेश राणे यांना दोन लाख एकोणऐंशी हजार सातशे मतं पडली होती. हा फरक एक लाख ऐंशी हजार मतांनी वाढला होता. मात्र आता मित्र पक्षांची साथ असल्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार एवढं तर निश्चितच आहे. Vinayak raut यांनी आपला दमदार प्रचार या ठिकाणी सुरू केला आहे, पण शिवसेनेची मतं इथे फुटून हा विजय राणे यांच्या पदरात पडेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने कोकणात पाय रोवण्याचा भाजपाचा मनसुबा आहे. भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी सुरुवातीपासूनच येथे उमेदवारीसाठी शिंदे गटावर दबाव ठेवला होता. त्याचबरोबर पक्षातर्फे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, केंद्रीय मंत्री नारायण राणे, माजी आमदार प्रमोद जठार ही नावे सुद्धा उमेदवारी म्हणून सतत चर्चेत होती. त्यापैकीच आता नारायण राणे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. सध्या सिंधुदुर्गचे पालकमंत्री भाजपाचे रवींद्र चव्हाणच आहेत. त्यातच कोकणात त्यांनी ग्राउंड लेवलपर्यंत भाजपा रुजवली आहे. राणे यांनी दोन हजार एकोणीस साली भाजपामध्ये प्रवेश केला होता, मात्र त्यांच्याही आधीपासून रवींद्र चव्हाण यांनी कोकणात आपला दबदबा निर्माण केलाय. त्यातच रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी भाजपाला मिळावी यासाठी चव्हाण यांनी केंद्रापर्यंत प्रयत्न केले होते असं बोललं जातंय. चव्हाण यांचा लोकसंकल्प भाजपाला पुन्हा एकदा कोकणात बळ देऊ शकतो आणि कदाचित राणे यांचा विजय होऊ शकतो. शिवसेनेने आणि शिवसेनेच्या नेत्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये राणे कुटुंबाबरोबर संघर्ष केलाय. या संघर्षात कधी शिवसेनेने तर कधी राणे कुटुंबाने बाजी मारली आहे. यंदाच्या लोकसभेचं तिकीट मिळवताना नारायण राणे शिंदेच्या शिवसेनेपेक्षा वरचढ ठरलेत, पण आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला ते मात देऊ शकतील का याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलंय. Maharashtra च्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.